नमस्कार मंडळी, मी तुमचो लाडको Kokan Hero Akhil. तर ह्यो असा कृष्ण रंगवण्याचो part 2. मंडळी, तुम्ही जर पार्ट 1 बघूक नसात तर तो आधी बघून या आणि मग ह्यो बघा. आता मी तुमका कसा रंगवचा आता सांगतोय. पहिलो आपण लाईट ब्ल्यू कलर मारून घेतलो, त्याच्यानंतर डार्क ब्ल्यू कलरनी बॉर्डर रंगवून घेतली आणि मग व्हाईट कलरनी ब्लेंडिंग करून घेतला. आधी कसो मी दुसऱ्या गालार ना लाईट पिंक कलर मारून घेतलेला आहे ना, तसोच या गालार पण करूचा असा. इतक्या झाल्यानंतर तो लाईट पिंक कलर ब्लेंडिंग करून घ्यायचो. डोळ्याच्या वरती पण मी लाईट ब्ल्यू कलर मारून त्याच्या बाजूक जांभळो कलर मारलय आणि आत व्हाईट कलरची ब्लेंडिंग केलंय आणि तसाच मी दुसऱ्या डोळ्याच्या पण वर केलंय. व्हाईट कलर घेतलंय आणि जय जय डार्क झाला होता ना थंय वाच लाईट करून घेतलंय. त्यानंतर मी हनवटीकडे गेलोय. जसाच गालाक आणि केला होता ना तसाच हनवटीक पण करूचा असा. फक्त हनवटीकडे वाच डार्क करूचा असा. डार्क झाल्यानंतर त्याच्या मध्ये वाच व्हाईट कलर घेऊन तो ब्लेंड करून घेऊचो असा. आणि पिंक कलर जसो मी गालाक आणि मारलेलो तसोच हनवटीक पण मारूचो असा. मंडळी, परत मी गालार इलय कारण मी गालार खूप पाणी वापरलेलं. फक्त मी ह्या वेळी वाच कमी पाणी वापरलंय आणि जसा मी आधी केलेलं तसाच मी आता पण केलंय. त्यानंतर मंडळी मी नाक रंगवूक घेतलंय. पहिलो मी लाईट ब्ल्यू कलर मारलंय, त्याच्यानंतर त्याका वाच व्हाईट कलरनी ब्लेंड केलंय आणि मग डार्क ब्ल्यू कलर घेऊन नाकाच्या वाच बॉर्डरीक मारलंय. मंडळी, नाकाच्या बाजूक ना जय शॅडो पडतली थंय मी वाच डार्क ब्ल्यू कलर मारलंय आणि मग मी तो डार्क ब्ल्यू ब्लेंड करून घेतलंय. मंडळी, मग मी इलय ओठाच्या वरचो भाग. जसा मी ओठाच्या खाली केलेला आहे ना तसाच ओठाच्या वर रंगवचो असा. मंडळी, माका वाटला जय जय मी चुकलंय ना त्याच्यावर अजून एक मी कोटिंग मारलंय. आणि मग मंडळी मी कान रंगव गेलोय. पहिलो मी लाईट ब्ल्यू कलर अख्ख्या कानाक मारून घेतलंय आणि त्यानंतर वायच व्हाईट कलर घेऊन त्याच्या आत ब्लेंडिंग केलंय आणि मग मंडळी डार्क ब्ल्यू कलर घेऊन वायच बॉर्डरीक मारलंय. आणि मंडळी त्यानंतर मी इलय कृष्णाच्या मानेकडे. पहिला मी जय जय कृष्णाच्या मानेची शॅडो पडताना थंय मी आधी लाईट ब्ल्यू कलर मारलंय आणि त्यानंतर मी पूर्ण फिल केलंय. ह्या झाल्यानंतर मी मोठो ब्रश घेऊन व्हाईट कलर घेऊन वाच ब्लेंडिंग करून घेतलंय. मंडळी, त्यानंतर मी डार्क ब्ल्यू कलर घेतलंय.
आणि कृष्णाच्या मानेच्या बाजूक वायच डार्क ब्ल्यू कलर मारलय. माका वाटला की कृष्णाच्या मानेची शॅडो झय पडता ना थंय पण मी डार्क ब्ल्यू कलरच मारलय. त्यानंतर मी मुरलीच्या खाली रंगव केलंय. मंडळी, जसा मी मानेक रंगयलय ना तसाच सेम हय पण रंगवचा असा. मंडळी, तुमका जर ह्यो व्हिडिओ आवडलो असत ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करूक विसरा नकात. धन्यवाद. परत भेटायात.